अन्याय हमारे घरों में, तुम क्या अन्याय है हमारे घरों में?
ये देखो, ले रहे नहीं है, बोले ना भी तो.
दीदी, क्या नाम है आपका? क्या नाम है?
भले कभी.
ये कितने दिनों से ये परेशानी आपको?
दिनों, बहुत दिनों से, बहुत दिनों से पड़ा ये 2 साल से मुझे आता है. अल्ले आ रहे हमारे घरों में, अल्ले आ रहे घरों में.
याची तक्रार वगैरे केली होती तुम्ही कोणाकडे?
हाँ, करे, एक महीना का तक्रार करे, एक महीना करे तक्रार.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
उद्या ग्रामपंचायतला नियोजन.
ऐसे बच्चे हमारे, छोटे छोटे छह बच्चे हमारे घर.
हे जे गटातले जे आळे.
ऐसे ना बोलते हैं, जब तक बच्चा रोता नहीं तब तक माँ भी दूध नहीं पिलाती. यहाँ पे मतलब जो प्रशासन है और ये सरपंच है, इसका काम है वो एक्चुअली देखने जाए तो यहाँ कहीं गाड़ी नहीं घूमती.
दुसरबीडमध्ये ना सरपंच तुम्हाला आवाज एक मिनिट.
हाँ.
दुसरबीडमध्ये अशी अवस्था झालेली आहे की हे जे सांडपाणी, हे जे सगळं सगळं साचू राहिला, याच्यासाठी जे लहान मुलं आहे त्यांना आरोग्यास धोका आहे आणि ग्रामपंचायतमधले जे सरपंच पण आहे ते पण इकडे काही लक्ष देत नाही. फक्त इलेक्शन आला का बस, चला आमच्यासोबत, आमच्यासोबत या आणि आम्हाला वोट करा. त्याच्यासाठी काय?
पैसे देते न वो आ जाती है और क्या.
यस, हाँ, ये मुद्दा है कि मतलब इलेक्शन जो भी होता है वो काम के ऊपर नहीं होता, वो हाँ, पैसे के ऊपर होता है. हाँ, आता सांगा.
अब ये क्यों आए वापस?
मैंने
आमदार साहब ने सुने करके ये वापस आए हमारे.
मैं मखमले को
सरपंच कौन है?
मखमले साहब. उनको बोली थी मैंने, हमारे सामने देखो गटारा कितना है तुम. तो बोले, मैं करोड़ों पैसा आया है, तुम नाली करो हमारे. नहीं नहीं, बोले, हमारे घर में पैसा आया. बोले, तुम तुम्हारे घर में पैसा आ रहा है, कितना पैसा आया? करोड़ों पैसा आया ना रोड को.
हाँ, हाँ.
ऐसा बोले उन्होंने मुझे. एक बार हुआ म्हणजे किसके हारून के वहाँ
चांगले रोड फोडून टाकले साहेब त्यांनी गावात.
दुकान में पैसे था हमारे.
अब तुम्हारा आवाज सुने आमदार साहब ने तो ये आए की नहीं यहाँ तक?
DeulgaonRaja live आणि सैनिक मित्र फाउंडेशन या गोष्टीची दखल घेत आहे आणि आमदार साहेबांनी सुद्धा ही रस्त्यावरून गेले आणि त्यांनी प्रत्यक्षात पाहिलं की या रस्त्यामध्ये किती घाण आहे आणि या घाणीच्या साम्राज्यातूनच लोकांना प्रवास करावा लागतं. हां.
म्हातारे अनेक वेळा त्या ठिकाणी, म्हातारे जे आहे ना, चालतात या ठिकाणी गटारामध्ये.
हाँ, वो गटारा.
चालत असेल ना?
हो.
हां, ही खूप घाणीचं साम्राज्य इथं आहे आणि या दुसरबीडच्या पाठीमागच्या भागात कोणतीही गाडी येऊ शकत नाही, कोणती गल्ली नाही. ज्यानं त्यानं प्रत्येकानं अतिक्रमण करून कोपरे दाबलेले आहेत, त्यामुळे इथे गाड्यासुद्धा फिरकू शकत नाहीत. अतिक्रमणाचा आणि या घाणीच्या साम्राज्याचा विळखा या दुसरबीड मध्ये आहे.
एका बाजूने सिमेंट रस्ता झालेला आहे व दुसऱ्या बाजूने या रस्त्याची जी दुर्दशा दिसत आहे दुसरबीडमध्ये, सर्व कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उमटत आहे की वार्ड नंबर 1 मध्ये ही दुरावस्था आहे. अरे, काही काही ठिकाणी चांगले रस्ते आहेत, परंतु इथे काय कारण आहे? काही हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
हो हो.
काय?
हेतुपुरस्सर म्हणजे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे या ठिकाणी ग्रामपंचायत, म्हणजे लक्ष देत नाही या ठिकाणी.
वार्ड नंबर 1 मध्ये?
वार्ड नंबर 1 या ठिकाणी. तिकडं इथं मस्जिदचं नमाज पढण्यासाठी इथं लोक जातात, त्यांना सुद्धा त्रास होतो. इथं कमळजा माता मंदिराचं आहे देवस्थान, तर त्या ठिकाणी लोकांना, भावी भक्तांना त्रास होतो जाण्यासाठी, दर्शनासाठी. आणि तसंच इकडं पुढं एक जैन मंदिराचं सुद्धा आहे.
अच्छा, म्हणजे सर्व धर्म समाजाच्या लोकांना इथे त्रास होतो.
सगळ्या लोकांना जावं लागतं.
त्या माणसानं जर मुरुम टाकला तिथं, हे पाणी इथंच तुंबणार ना.
मग इथं नाल्या बांधल्याच नाही आल्या का अजून? बर. तुम्ही निवेदन कंप्लीट कधी केली कोणाकडं?
मी दिलेली.
बर.
मी निवेदन अनेक वेळा दिलेले आहे ग्रामपंचायतमध्ये. अजून माझ्याकडे ते ऑफिशियल
कॉपी बी आहे.
कॉपी बी आहे. आणि त्यांनी फक्त ज्यातलं एक रोड बांधला, त्याच्यानंतर त्यांनी नालेच काही केलं नाही. त्याच्यानंतर म्हणजे उतार नाही काही तिकडं, ते आल्यानंतर पाहू.
काय नाव आहे तुमचं?
उत्तरं दिले.
तुमचं नाव?
माझं नाव शेख अख्तर शेख बुडा.
तुमचं?
जानकीराम केवट.
जानकीराम केवट.
केवट.
काय नाव आहे? कमलताई केवट. भाऊ, ही खूपच गंभीर समस्या आहे. या इथून लोकांच्या घरामध्ये अक्षरशः आळ्या जातात आणि महामारी फैलण्यासारखं एवढं घाणीचं साम्राज्य, याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन माती भरून, बरं, हे का नाही कोंडलं होतं काय? काय म्हणजे?
पाणी
हां.
हे कोणतं पाणी आलं ते पाणी फोडून द्या.
अंडरग्राऊंड नाल्या बांधण्यासाठी त्यांना सांगितलं होतं आम्ही.
आमचं सोडून ठेवत नाही, कारण की हे पाणी इथंच तुंबतं, हे पाणी समोर जात नाही.
सर, त्यांना अंडरग्राऊंड नाल्या बांधा सांगितलं होतं आम्ही.
हां.
अंडरग्राऊंड नाल्याचं मी
अच्छा, म्हणजे अडवणारे सुद्धा आहे इथे आणि त्रास घेणारे सुद्धा आहे. पण याचा त्रास तुम्हाला सर्वांनाच होऊन राहिला. हे पाणी जेवढ्यात जेवढं लवकरात लवकर जाईन न तुंबता, कारण पाऊस आल्यानंतर काय असं होऊ शकतं की घाणीचं साम्राज्य वाहून जो उतार भाग आहे तिकडं जाईन. म्हणजे घाणीच्या नाल्याने व्हायला पाहिजे, पण एक जोराचा पाऊस आला तर ते
आणि जे रोड झालेला आहे
मग इथंच तुंबतं ते, म्हणून आम्ही कोंडा टाकून घेतो.
सर, हे रोड झालेला आहे निष्कृत. हा जो रोड झाला सर, ते रोड सुद्धा त्या ठिकाणी गटर साचलेला आहे रोडवर.
हा सिमेंट रोड झाला, तोच निकृष्ट दर्जाचा झाला आणि त्याची लेवल सुद्धा काढण्यात आलेली नाही.
काढण्यात आलेली नाही आणि
सिमेंट रोड झाला आणि अंडरग्राऊंड नाले केल्या?
नाही, केलेच नाही त्यांनी. अंडरग्राऊंड नाले आम्ही मागणी केली होती. अंडरग्राऊंड नाल्याबद्दल मागणी केली, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं.
आता करू, नंतर करू, असा करता करता मी अजून 20 एक वर्ष कालावधी असं या कामात गेले.
दुसर बीडवासियांच्या ह्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या आहे आणि याकडे लक्ष देण्याची गरज आहे.